आज आपण जनरल नॉलेजचे काही प्रश्न पाहणार आहोत. आजचा पहिला प्रश्न आहे, मोगरा फुलला मोगरा फुलला. मोगरा फुलला हा ग्रंथ ते हा अभंग कोणी लिहिला? तर हा अभंग आहे संत ज्ञानेश्वरांचा. बघा, वृक्षवल्ली आम्हा सोयरे हा आहे संत तुकारामांचा. त्याच्यानंतर नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी हा नामदेवांचा. त्यानंतर कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी हा कोणाचा? सावता माळी यांचा. तसंच मोगरा फुलला हा अभंग आहे संत ज्ञानेश्वर महाराजांचा. त्यानंतर माझंही एक स्वप्न होतं हे एक आत्मचरित्र आहे आणि ते आत्मचरित्र कोणाचं आहे? तर डॉक्टर व्हर्गीस कुरियन यांचं आहे. मग डॉक्टर व्हर्गीस कुरियन कोण होते? तर हे दुग्ध क्रांतीचे जनक होते. ज्याप्रमाणे हरित क्रांतीचे जनक डॉक्टर स्वामीनाथन आहेत, त्याप्रमाणे दुधाची क्रांती ज्यांनी ज्यांनी घडवून आणली किंवा जे आहे त्याचे उद्गाते ते आहे डॉक्टर व्हर्गीस कुरियन. त्यानंतर राज्याचे मुख्य सचिव कोण आहेत? जे आता लेटेस्ट मध्ये राज्याचे मुख्य सचिव आहेत त्यांचं नाव आहे राजेश कुमार. आणि अगोदर कोण होत्या? तर त्या होत्या सुजाता सैनी. त्या आता सेवानिवृत्त झालेल्या आहेत. आणि सुजाता सैनी ह्या पहिली महिला मुख्य सचिव होते, हे पण लक्षात ठेवा. त्यानंतर हेल्थ साठी ही एक योजना आहे, ती कोणत्या कंपनीची आहे? तर ती पेटीएम या कंपनीची आहे. त्यानंतर सर्वोत्तम कोळसा, हे पहा कोळशाचे काही प्रकार आहेत, पीट, लिग्नाइट, त्यानंतर अँथ्रासाइट, हे असे वेगवेगळे कोळशाचे प्रकार आहेत. पण त्यामध्ये सर्वात चांगला कोळसा कोणता आहे? तर अँथ्रासाइट हा कोळसा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतातले पहिले पूर्ण साक्षर राज्य कोणते? पूर्ण साक्षर म्हणजे काय की सगळ्यांना लिहिता वाचता येतं असं भारतातलं पहिलं पूर्ण साक्षर राज्य आहे मिझोरम. आणि तीन नंबरचा आहे त्रिपुरा. अमेरिकेने इराणवर केलेला हल्ला, पहा आता युद्ध चालू आहे आणि अमेरिकेने इराणवर हल्ला केला होता मध्यरात्री, मग त्याला एक नाव दिले ऑपरेशन मिडनाईट हॅमर म्हणून, हे एक चांगलं लक्षात ठेवा. त्यानंतर सायप्रस देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणाला मिळाला? तर तो आहे नरेंद्र मोदी यांना मिळालेला आहे. जसा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न आहे, तसं सायप्रस देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोण वाजवते अं कोण आहे, कोणता कोणाला दिलाय? तर नरेंद्र मोदी यांना दिला आहे. भारतातील किती राज्यांना समुद्र किनारा आहे? तर भारतातल्या नऊ राज्यांना समुद्र किनारा आहे. त्यानंतर मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस, आता एक मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस ची स्पर्धा पार पडलेली आहे, ती हैदराबाद या ठिकाणी पार पडलेली आहे. आणि मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस ची कोण आहे? तर ओपल सुचेता चुआंगश्री हे थायलंडची आहे, की त्यांनी हा किताब जिंकलेला आहे. त्यानंतर भारतातील सर्वात जास्त ग्रामपंचायत कुठे आहे? तर ते उत्तर प्रदेशमध्ये आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर सातारा जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त ग्रामपंचायती आहेत. आणि सगळ्यात जुनी ग्रामपंचायत जर कोणती असेल तर रहिमतपूर सातारा ही आहे. हे आहे आजचे जनरल नॉलेजचे प्रश्न.
हे general knowledge विविध स्पर्धा परीक्षेसाठी फार महत्वाचे आहे. सैनिक स्कूल असो, नवोदय असो, स्कॉलरशिप असो, त्यामुळे हे आपण घ्यायला सुरुवात केलेली आहे. सर्वांनी मन लावून व्हिडिओ पहा.